ज्योत आनंदाची लावून बसले मी जीवनाच्या संध्याकाळी, ज्योत आनंदाची लावून बसले मी जीवनाच्या संध्याकाळी, काय तुझं मागायचे, तू दिले मला सर्व काही, तू तूच दिले मला सर्व काही. सर्वप्रथम सर्वांना सादर दंडवत प्रणाम. श्रोते हो, आज आपण या ईशप्राप्ती स्पीच यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून त्याग हे मानवी जीवनाचा एक महत्त्वपूर्ण भाग आहे आणि त्याग कशा प्रकारे करावा, त्यागाचे महत्त्व यावर आपण थोडासा विचार करूया. त्यागाचं महत्त्व आपण थोडक्यात जाणून आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याग ही एक अशी गोष्ट आहे जी प्रत्येक कला आपल्या जीवनामध्ये करावीच लागते. त्याग हा प्रत्येक कला आपल्या जीवनामध्ये करावा लागतो, पण त्याग करावा कशाचा, त्यागाचं महत्त्व काय आहे? मोठं यश मिळवण्यासाठी आराम, वेळ आणि जुन्या सवयीचा त्याग करावा लागतो. राग, अहंकार आणि तात्पुरती सुख बाजूला ठेवल्याने मोठं यश शक्य असतं. हे आपल्याला आपल्या महापुरुषांनी दाखवून दिलेलं आहे. आपल्या जीवनामध्ये आपल्याला काही करायचं असेल, आपले हे मनुष्य देह, मनुष्य जन्म जर आपला सत या मनुष्य देहात राहून सत्कर्म करायचे असतील, या जगामध्ये चमकून जायचं असेल, या हिऱ्यासारखं जर जगामध्ये चमकायचं असेल तर मात्र आपल्या आयुष्यामध्ये त्याग मात्र खूप महत्त्वाचा आहे. बघा ना, एखाद्या शेतकऱ्याला जर आपल्या शेतामध्ये शेतीत पिकवायचं असेल तर त्याला त्याची झोप सोडावी लागते, त्याला कष्ट करावे लागतात, झोपेचा त्याग करावा लागतो, घराचा त्याग करून शेतात राहावं लागतं, त्या शेतात राबावं लागतं, त्याग त्याला करावा लागतो, तेव्हा कुठे त्या शेतामध्ये आनंदात पिकं डोलायला लागतात. एवढंच काय, तर आपल्याला अनेक महापुरुषांच्या जीवनामध्ये आपल्याला आनंदाचं चांदणं पडताना दिसलं. त्यांचे कर्तृत्व, त्यांचे कार्य हे आपल्याला हिऱ्यासारखे चमकून दिसतात, मात्र त्यांचा त्यामागील त्यागही तितकाच मोठा आहे. त्यांनी आपल्याला दाखवून दिलेलं आहे, या मनुष्य जीवनामध्ये जर तुम्हाला काही साध्य करायचं असेल तर तुमच्या आयुष्यामध्ये त्याग हे महत्त्वाचं आहे. आणि त्या विद्यार्थ्याला परीक्षेमध्ये उत्तीर्ण होण्यासाठी, चांगली टक्केवारी मिळण्यासाठी, एवढंच काय, त्याला त्याच्या नोकरीसाठी तयार होण्यासाठी त्याला ही पाच गोष्टीचा त्याग करावा लागतो. अशा प्रकारे विद्यार्थ्याचे पाच त्याग सांगताना कवी म्हणतात, काकदृष्टी बकत ध्यान स्वान निद्रा तथैवच अल्पहारी गृहत्यागी विद्यार्थी पंचलक्षणम. हे ते विद्यार्थ्याचे पाच लक्षणं आहेत. हे विद्यार्थ्याचे पाच त्याग आहेत. म्हणजे हे पाच गोष्टीचा त्याग म्हणजेच काकदृष्टी, म्हणजे त्याची दृष्टी, त्याचं ध्यान फक्त आणि फक्त त्याच्या अभ्यासाकडे राहिलं पाहिजे. आणि दुसरं म्हणजे बाकदृष्टी, बाकध्यान म्हणजे हे ध्यान एखाद्या बगळा जसा माशाच्या माशावर टपून असतो ना पाण्यामध्ये, तशा प्रकारे त्याचं मन एका ठिकाणी स्थिर झालेलं पाहिजे. आणि स्वान निद्रा म्हणजे फार कमी निद्रा, म्हणजेच कुत्र्यासारखी निद्रा असावी. आणि अल्पहारी म्हणजे थोडा आहार, आणि ग्रहत्यागी म्हणजे घरापासून दूर दूर. अशा या विद्यार्थ्याला पाच गोष्टीचा त्याग करावा लागतो, तेव्हा कुठे त्याला त्या नोकरी तो त्या नोकरीसाठी उत्तीर्ण होत असतो, तेव्हा त्या नोकरीसाठी तो तयार होत असतो. अशा प्रकारे मनुष्य जीवनामध्ये त्यागाचं महत्त्व आहे. असे त्याग हे तर आपल्याला दिसतं दिसते त्याग आहेत, आपल्याला या सुखासाठी नेणारे त्याग आहेत. आणि त्या मनुष्य जीवनामध्ये प्रत्येक जीव प्रत्येक जीव त्याग करत असतो. प्रत्येक जीवाला त्यागाची त्यागाचं महत्त्व प्रत्येक जीवनामध्ये आहे. पण आपल्याला कळलं पाहिजे आपण त्याग कशाचा करावा, आपल्याला त्याग कशाचा करावा. एक स्त्री आपला सुखी संसार व्हावा म्हणून करत असते. एका स्त्रीचे अनेक त्याग असतात. सर्वप्रथम पहिला त्याग जर स्त्रीचा म्हटलं तर आपलं माहेर सोडून, आपली मैत्रिणी सोडून, आपलं जन्माचं घर सोडून आपला सुखी संसार होण्यासाठी सर्व एकदा ती स्त्री त्यागते, तेव्हा कुठे तिला तिच्या सुखी संसाराची चाहूल लागलेली असते. आणि एवढेच त्याग, आणि ती फक्त एवढ्या गोष्टीचा त्यागच नाही करत, तर सगळ्या नात्याच्या प्रती ती तिचं समर्पण करत असते. स्वतःचं स्वप्न, स्वतःचा स्वभाव त्याग करून ती तिच्या संसाराच्या गाड्याकडे लक्ष देत असते. आणि असेच त्याग जर परमेश्वराच्या भक्ताने केले तर त्याच्यापासून मोक्ष मात्र दूर नाही. असे संसारामधल्या सुखासाठी, संसाराच्या यशासाठी आपण अनेक त्याग करतो, पण ईश्वरासाठी त्याग करणारे भक्त हे आपल्याला फक्त आणि फक्त लीळा चरित्रात दिसून येतात, लीळा चरित्रातच आपल्याला सापडतात. बघा ना, किती कष्ट घ्यावे लागतात ना यशाचं शिखर चढण्यासाठी, पण एका क्षणासाठी आलेला अहंकार, एका क्षणासाठी आलेला गर्व मात्र त्याला कारणीभूत ठरतो वरून खाली पाडण्यासाठी. सुख हा साधा सरळ शब्द पण आयुष्यभर धावायला लावून आयुष्य गिळून टाकतो.
दुःख हा वेदनादायक शब्द आहे, पण आयुष्याच्या प्रत्येक वळणावर जगायचं कसं याचं मार्गदर्शन तो करत असतो. म्हणून आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला सुखी जीवनासाठी यशाचं शिखर गाठलं की परत त्याच्यावरून खाली उतरायचं नाही आपल्याला. हे ठरवचं ठरवायचं जर असेल तर आपल्याला आपल्या अहंकाराचा, गर्वाचा त्याग आधी करावा लागणार आहे. आणि त्याचा जर त्याग, मीपणाचा त्याग आपल्याला आवश्यक आहे. फार वर्षापूर्वी एक स्वाभिमानी राजा होऊन गेला होता. त्याचे राज्य मोठे होते, त्याच्याकडे संपत्तीही भरपूर होती. त्याचा महल सोन्यापासून बनलेला होता. नोकर चाकराची तिथं काहीच कमी नव्हती. मात्र त्याच्या सल्लागार त्याच्या अहंकाराला प्रोत्साहन देत होता. एकदा त्यांच्या दरबारात एक ज्ञानी संत, एक पूजनीय संत, एक साधू आला आणि राजाला पाहूनच त्याने ओळखलं की राजाला फार गर्व चढलेला आहे. राजाने मोठ्या तोऱ्याने विचारले, तुला काय पाहिजे? साधू म्हणाला, राजन, मला तुझ्याकडून काहीच नको आहे, उलट मीच तुला काहीतरी देण्यास आलो आहे. राजाचा अहंकार आता दुखवला गेला होता व राजा मोठ्याने ओरडला, लहान तोंडी मोठा घास घेतोस, लाज वाटत नाही का तुला? तुझ्या जवळ फुटकी कवडी सुद्धा नाही आणि तू मला मला काय देणार? साधू मंद असं स्मित हास्य करतात आणि हास्य करत म्हणतात, राजन, त्यागाशिवाय भोगाला चव येत नाही. वैभवात जेव्हा त्याग समाविष्ट होतो तेव्हा तो वंदनीय आणि अतिशय आनंदित आनंददायी असतो. त्यागात आपल्या त्याग तुला करायचाच असेल ना तर आपल्या अहंकाराचा त्याग कर आणि आणि असे हे अहंकाराचा त्याग केल्याने तुझी आसक्ती दूर होते आणि तुला परमात्म्याची प्राप्ती होऊन जाते. पण ते संत, तो साधू म्हणतो, राजन, मला तुम्हाला काहीतरी द्यायचं आहे आणि तुम्ही माझ्या कुटीवर या. तेव्हा राजा आश्चर्यचकित होतो, पण बघूत काय देतात असं म्हणून ते जायला तयार होतो. तो साधू एक अट घालतात, मी तुला जे पाहिजे ते मिळून देऊ शकतो, पण तू फक्त एकटाच ये, सोबत कोणाला आणू नको. राजा साधूंनी सांगितल्याप्रमाणे एकटाच जातो आणि त्याच्या कुटीला राजा त्या कुटीवर जातो आणि राजाने त्या कुटीच्या दारापाशी येताच त्या संताच्या नावाने तो हाक मारतो आणि त्याचबरोबर आत जागे असताना संतांनी विचारले की कोण आले आहे? राजाने सांगितले, मी राजा आलो आहे. संतांनी सांगितले की उद्या या. राजाला विचित्र वाटलं. असंच त्यांचे एक दोन नाही तीन नाही तीन दिवस उलटून गेले होते. आता राजा मात्र उदास झाला होता. त्याला थोडंसं विचित्र वाटत होतं, का बरं हे साधू मला बोलवत आहेत आणि परत रोज तोच प्रकार, उद्या या म्हणायचं. पण चौथ्या दिवशी म्हणजे आता जावावं की नाही जावावं? पण राजाने विचार केला, आता तीन दिवस गेलेलो आहोत, आता जावं. चौथ्या दिवशी गेल्याच्या नंतर राजाने त्याच प्रकारे त्या संताला, असा साधूला हाक मारली आणि आतून त्या साधूने विचारलं, कोण आहे दाराला? तेव्हा राजाला काय बोलावं ते सुचलंच नाही आणि राजा गप्प बसला. तेव्हा संताने ते दार उघडले. मग काही क्षणातच आतून संत बाहेर आले. त्यांनी राजाला जवळ घेतलं आणि घट्ट मिठी मारली आणि म्हणाले, राजन, तुम्ही परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालात. पहिले तीन दिवसात तुमच्या तुमच्या उत्तरात तुम्ही मीपणा आलो आला होता, तुमचा अहंकार बोलत होता, तुमचे उद्गार काढले आणि तुम्ही तर तो ते अहंकार, गर्व आणि तुमचा मीपणा सोबत घेऊन आले होते. आणि मी तुम्हाला तर सांगितलं होतं एकट्यानेच, मी तुम्हाला एकट्यालाच बोलवलं होतं आणि तुम्ही तुमच्या मीपणाला बरो बरोबर घेऊन आलात. मानवी जीवनात या मीपणाला काहीही स्थान नाही. मीपणा सोडला, मीपणाचा, अहंकाराचा, गर्वाचा त्याग सोडला की मानवाने मीपणा सोडला, मानवाने गर्वाचा त्याग केला, मीपणाचा त्याग केला की खूप काही प्राप्त होतो. मीपणाचा मृत्यू ज्या दिवशी मानवातून होतो तो त्या दिवशी संतत्वाकडे वाटचाल करू लागला. सांगितलं, पण त्याग म्हणलं की आपल्या डोळ्यासमोर येतात माहीम भट्ट. त्याग म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतात खेई गोई. आणि त्याग म्हटलं तसं तर माहीम भट्ट यांना कशाचीच कमी नव्हती. हे लीळा चरित्रातले कर्ते माहीम भट्ट हे सराळा येथे राहत होते. माहीम भट्ट हे पंडित होते. त्यांना ज्ञानाची कमतरताही त्या माहीम भट्टाकडे नव्हती आणि द्रव्य संपदाही त्यांच्याकडे खूप काही होती. त्यांचं तर जीवनच जाणून घेतलं ना, ते एक पंडित होते आणि षडशास्त्र संपन्न प्रभाकर शास्त्राचे जाणकार होते. अहंभाव जणू त्यांच्या शरीराचा हिस्साच होता. ज्ञान चर्चेत कधी न पराभव होणारा, स्वतःला ज्ञानसूर्य समजणारा, जणू आकाशात एक आकाशातला एक सूर्य आणि मी पृथ्वीवरचा एक सूर्य अशा अहंतेने जगणारा, त्या विद्वत्तेचा जणू शिरोमणीच, पण कुशल, पराक्रमी आणि आणि शास्त्राचे आचार्य म्हणून ओळखले जाणारे हेच ते माहीम भट्ट होते. अहो, अनंत ब्रह्मांड नायक अनर्घ रत्न असणारा परमेश्वर, त्या परमेश्वराला हा महाप्रतापी असं पंडित भेटण्यासाठी निघाला. त्यावेळी सर्वज्ञ डोमेग्रामला होते. निघताना ज्ञान भास्कर मनोमनी प्रश्न करू लागले, ते जर संस्कृत बोलतील तर मी शुद्ध मराठी बोलेल, ते जर मराठीचे जाणकार असतील तर मी प्रभाकर शास्त्र मांडेल. अशा प्रकारे त्यांनी संपूर्ण चर्चा त्यांच्या मनामध्ये केली आणि सर्वज्ञांना त्यांनी प्रत्यक्ष पाहिले.
आणि हे ज्ञान पंडित सर्वच काही विसरून गेले. मग सर्वज्ञ बोलके झाले आणि सर्वज्ञाचा पहिलाच प्रश्न त्या माहीमभट्टाला होता, अति अंतिकी संस्कृती छेदे होय ऐसी काही प्रतीती आती? म्हणजे घ घोर संसारापासून मुक्त होऊन मोक्ष मिळेल असं ज्ञान तुमच्याकडे आहे का? जीवाचा स्वभावच मुळात अहम आहे आणि मी म्हणणारा आहे. आणि त्याने उलट उत्तर दिलं, तुम्ही मला हा प्रश्न विचारत आहेत तर आतापर्यंत तुम्ही काय केलं? जीव सर्व दोषाचे आहे तर सर्वज्ञांना माहीतच होते, पण आता माहीमभट्टाला घडवायचं होतं. माहीमभट्ट हे सराळा भास्करासारखी मशाल घेऊन राजो राज राज्योराज्य फिरणारे अनेक पंडिताला हरवणारा, हे राज्य भोगणारा, राज्य भोगायला तो हरवणारा प्रथमच त्या परमेश्वराला तो भेटला होता. डोमेग्रामला ज्ञानाचा संवाद झाल्यानंतर त्याने कर्मे नाशे झाले व त्यांचे सर्वज्ञासोबतची दुसरी भेट झाली. आता अहंता संपत आली होती, नम्रता अंगी जडली होती. सर्वज्ञांना आता त्यांना घडवायचं होतं, म्हणून तर अहंता संपवली होती. त्यांच्यातल्या अहंकाराचा त्याग त्या माहीमभट्टांच्या अंगी आला होता आणि माहीमभट्ट आता त्यांच्या गावी निघाले होते. परंतु मृत्यू शरीर सोबत घेऊन ते निघाले होते. आत्मा ईश्वरापाशीच ठेवला होता. नमस्कार करून गेले. वैराग्य भाव उत्पन्न झाला होता, संसाराचा विरहही आला होता. अशाच अवस्थेत ते पोहोचले होते आणि आल्यानंतर गंगेकडे ते गेले होते आणि घरी पोहोचल्यानंतर ते गंगेकडे स्वच्छ विधीसाठी गेलेले होते आणि शौच शौचाला बसले आणि ते शौच झाल्यानंतर हात धुण्यासाठी एका मातीच्या ढेकळाला हातात घेऊन पाणी टाकू लागले आणि तो ढेकूळ क्षणात विरघळला. आता त्यांच्या मनात प्रश्न निर्माण झाला, जर हा ढेकूळ क्षणात विरघळून जश विरघळू शकतो, मी तर नाशिवंतच आहे. या नश्वर शरीराचा क्षणाचा भरवसा नाही. आता त्यांना अनुसरायचे होते, पण मनात भीती निर्माण झाली होती. मध्ये जर सर्पदोष झाला तर, आपल्याला अकाल मृत्यू झाला तर, सहा महिन्यात काय एका क्षणाचा सुद्धा आपला भरोसा नाही. आणि ते आहेत त्याच क्षणी ते रुद्धपुराच्या वाटेने निघाले होते. सन्निधाने अनुसरले. आता मात्र ठाम मिळाला होता. आता शंकाच राहिली नव्हती. अंगावर अंगावरचे वस्त्र जसे टाकतात ना तसंच त्यांनी आपला अहंकार टाकून दिला होता. आपला स्वाभिमानाचा त्याग केलेला होता. आपल्या अपार धन संपताचा संपत्तीचा त्यांनी त्याग केलेला होता. असा हा माहीमभट्टाचा त्याग होता. आपण बघत असतो संसारामध्ये अनेक प्रत्येक जण अनेक प्रकारचे त्याग करतात आणि त्यांना त्या त्यागाच्या मोबदल्यात यश भेटतो, सुख भेटतं, शांती भेटते, आनंद भेटतो. पण जर तोच त्याग जर ईश्वरासाठी जर केला तर ईश्वर या मनुष्याला मोक्ष देऊ शकतो, या मनुष्याला परम आनंद देऊ शकतो, या जीवाला परम आनंद देऊ शकतो, या जीवाला तो ईश्वर आपलं शाश्वत सुखसुद्धा देऊ शकतो. पण खंत आपली इतकीच आहे, आपण त्या ईश्वरासाठी त्याग करतच नाहीत. त्याग हा दिसता नसावा, त्याग हा न दिसता असावा. आपला स्वभाव, आपलं मन, आपल्या मनामध्ये वाईट विचाराचा त्याग करून आपल्या मनात चांगल्या विचाराची पेरणी करायला हवी. आपल्या अहंकाराचा त्याग करून एक चांगला स्वभाव आपला व्हावा असं आपण ईश्वराकडे प्रार्थना करायची. तर श्रोते हो, लीळा कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की कळवा. दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर.